शेतकरी मित्रांनो नमस्कार. Nisarg Farmstayमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. हा आपला पाच महिन्याचा शेवगा बाग आहे. साधारण पाच सहा फुटापर्यंत त्याची हाईट आहे. दोन तीन वेळेस त्याची शेंडा छाटणी पण झालेली आहे आणि सध्या फ्लॉवरिंगमध्ये आहे प्लॉट. सेटिंग पण पहा, हे अशा पद्धतीने सेटिंग पण आता चालू झालेलं आहे. यावर्षी खूप पाऊस झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामना द्यावा लागला. या सर्व अडचणीवर मात करून आपण हा शेवगा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. या अशा पद्धतीने सेटिंग आहे झाडाला. सध्या वातावरण बघितलं तर सध्या एकदम थंडी, अचानक थंडी आणि आता सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे हे शेवग्याचे पाने असे पिवळे पडत आहेत आणि गळून जात आहेत. हे अशा पद्धतीने पिवळ्या पानामध्ये असे स्पॉट पण आहेत त्याच्यामध्ये. तर हे वातावरण सध्या चेंज अति थंडी असल्यामुळे आणि अचानक ढगाळ वातावरण असल्यामुळे पण शेवग्याला असे पिवळे पानं पडतात. ह्याच्यावर आपण बुरशीनाशक एम पंचेचाळीस आणि इमामॅक्टिन मे बेन्झोटचं बी कीटकनाशक, अळीनाशक हे आपण स्प्रे करू शकतो. सध्या वातावरण बदलामुळं शेवग्या लगेच त्याला रिॲक्ट होतं वातावरणाशी, त्यामुळे असे पिवळे पानं पडतात. तर आपण एक स्प्रे घेतल्यानंतर हे पुन्हा पूर्वस्तरावर येऊ शकतो.